नमस्कार मित्र हो, मी डॉक्टर वैभवकुमार शिंदे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. आमचं जे डिपार्टमेंट आहे ते आहे अपारंपरिक ऊर्जा व तंत्रज्ञान विभाग. तर या विभागामध्ये यावर्षी जे आम्ही तंत्रज्ञान डेव्हलप केलेलं आहे त्याचं नाव आहे सौर कीटक सापळा. हे ज्या दोन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दिसतात आहे याला आपण म्हणतो सौर कीटक सापळा. हे रात्री पिकांवर जे हानिकारक किडे आहेत त्या किड्यांना या लाईटद्वारे आकर्षित केलं जातं आणि ही जी प्लास्टिकची प्लेट तुम्हाला दिसत आहे या प्लेटवरती हे आपण सोल्युशन लावतो आणि या सोल्युशनला ते रात्री जे किडे या लाईटकडे आकर्षित होतात ते सगळे हानिकारक किडे या सोल्युशनला अडकतात आणि या सोल्युशनला अडकल्यामुळे ते मरून पडतात. हा जो या ठिकाणी लाईट दिलेला आहे हा 22 मिली अँपिअरचा लाईट आहे आणि याच्यावरती जी सोलार प्लेट आपण लावलेली आहे दिवसभर ही सोलार प्लेट चार्ज करते हा लाईट आणि जसा अंधार पडेल त्या अंधार झाल्याबरोबर हा लाईट जसा आत्ता लागत आहे तसा लाईट तो रात्री आपोआप लागतो आणि 22 मिली अँपिअरचा हा लाईट रात्रभर किडे मारण्याचं काम करतो. या लाईटकडे रात्री हानिकारक असलेले सगळे किडे पाकळ्या आकर्षित होतात आणि या प्लेटवर त्या चिटकून मरण पावतात. हे दोन पद्धतीचे सोलार ट्रॅप आपण तयार केलेले आहेत. तर याची किंमत अतिशय वाजवी ठेवलेली आहे. याची 400 रुपये किंमत आहे, याची 500 रुपये किंमत आहे. आदिवासी भागामध्ये, रिमोट भागामध्ये, दुर्गम भागामध्ये जिथे लोकांना सोयीसुविधा उपलब्ध नाहीत किंवा लाईटची व्यवस्था नाही अशा ठिकाणी या ज्या दोन सोलार सापळे, कीटक मारण्याचे सापळे आहेत हे अत्यंत फायदेशीर ठरत आहेत आणि महाराष्ट्रभर हे अत्यंत पॉप्युलर होत आहेत. या प्लेटला आपण हे सोल्युशन लावतो, या लाईटकडे ते सगळे किडे आकर्षित होतात आणि या सोल्युशनमुळे ते काय या प्लेटवर आल्यानंतर चिटकून इथे अडकतात आणि अडकून पडतात. आणि याच्यामध्ये काय हा ड्रम दिलेला आहे, याच्यामध्ये किडे येतात आणि किडे आल्यानंतर या ड्रममध्ये ते म्हणून याला सोल्युशन लावण्याची आवश्यकता नाही, कारण या ड्रममध्ये ते साठून पडतात. किडे कलेक्ट करण्याच्या दोन वेगवेगळ्या पद्धती आहे. उद्देश दोन्हीचा एकच आहे, किडे मारणे. फक्त या प्लेटवर अडकून साचून पडतात आणि याच्यामध्ये ड्रममध्ये साचून पडतात. अशा पद्धतीचे हे दोन अत्यंत स्वस्त दरामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच्यानंतर हा जो आहे हा सुद्धा सौर प्रकाश कीटक सापळाच आहे. तर हा कीटक सापळा सौर ऊर्जेवर चालणार आहे. वर जे आहे ते सोलार पॅनलची आपण एक प्लेट लावलेली आहे, 10 वॅटची ही प्लेट लावलेली आहे. तर या प्लेटच्या सहाय्याने याच्यामध्ये जो हा LED lamp आहे हा लॅम्प चार्ज होतो आणि अंधार पडल्याबरोबर हा लॅम्प रात्री जळतो शेतामध्ये. आणि हा स्पेशल लॅम्प या जसे आता किडे आजूबाजूला फिरत आहेत त्या पद्धतीने शेतातले सर्व हानिकारक किडे या लॅम्पकडे आकर्षित होतात आणि या टोपल्यामध्ये आपण रॉकेल भरून ठेवू शकतो किंवा पाणी भरून ठेवू शकतो किंवा तेल भरून ठेवू शकतो. त्या तेलामध्ये हे सगळे किडे मरून पडतात. तुम्ही या ठिकाणी आता पाहू शकता किडे अजूनही या लाईटकडे आकर्षित होऊन हे किडे या ठिकाणी जमा होत आहेत. त्याच पद्धतीने शेतामध्ये जे हानिकारक किडे आहेत ते आपण या ठिकाणी याचा वापर करून मारू शकतो. हे दिवसभरामध्ये किंवा रात्रभरामध्ये 6 तास याचा आपण वापर करू शकतो. संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत हे ऑटोमॅटिक चालू होतं आणि पुन्हा पहाटे 4 वाजल्यापासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत असे 2 तास चालतं. म्हणजे रात्रभरामध्ये 6 तास हे उपकरण चालू शकतं.
म्हणजे 2 एकरसाठी एक सोलार कीटक सापळा आपण रिकमेंड करतो. म्हणजे 2 एकर जर तुमच्याकडे वावर असेल तर त्या 2 एकरमध्ये तुम्ही एक कीटक सापळा वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्ही त्याचा वापर वाढवू शकता. याची किंमत जी आहे ती 5500 रुपये किंमत याची ठेवलेली आहे, परंतु गव्हर्नमेंट अजून याच्यामध्ये सबसिडीचा विचार करत आहे. सबसिडी जर मंजूर झाली तर याची पुन्हा किंमत कमी होऊ शकते. अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही अपारंपरिक ऊर्जा विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ या ठिकाणी संपर्क साधा. त्या ठिकाणी तुम्हाला इतर सगळी माहिती दिली जाईल आणि ही सगळी सापळे तुम्हाला घरपोच पोहोचवण्याची व्यवस्था मॅन्युफॅक्चररकडून करून देण्यात येईल.